नमस्कार, माझ्या सर्व लाडक्या बहिणींचे या विशेष रिपोर्टमध्ये मनापासून स्वागत आहे. गेले अनेक दिवस तुमच्या मनात एकच प्रश्न होता की लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता कधी जमा होणार? या पैशाची तुम्ही सर्वजणी आतुरतेने वाट पाहत आहात, कारण हा पैसा तुमच्या कुटुंबाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आणि तुमच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्हा सर्वांसाठी एक मोठी आणि आनंदाची बातमी आहे. राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी या संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. त्यांनी स्पष्ट केले आहे की ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये लवकरच पात्र महिलांच्या खात्यावर जमा केले जातील. साधारणपणे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे 7 तारखेच्या आसपास हे पैसे जमा केले जातात. आता हे पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आहे. या घोषणेमुळे राज्यातील लाखो महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे. हा व्हिडिओ फक्त बातमी देण्यापुरता मर्यादित नाही. या रिपोर्टमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दलची सर्वसमावेशक माहिती जाणून घेणार आहोत. पैसा जमा होण्यास थोडा विलंब का झाला? योजनेच्या नेमक्या कोणत्या महिलांना वगळण्यात आले आहे? आणि महत्त्वाचे म्हणजे आपले पैसे खात्यात आले आहेत की नाही हे घरबसल्या कसे तपासायचे? या सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तरे तुम्हाला या रिपोर्टमध्ये मिळतील. या माहितीच्या आधारे तुम्ही कोणत्याही अफवावर विश्वास ठेवणार नाही आणि योग्य निर्णय घेऊ शकाल. चला तर मग सुरू करूया. पैसे खात्यात जमा झाले की बहिणींनी आपल्या बँक खात्याची तपासणी नक्की करावी. कोणत्याही दलालाकडे किंवा बनावट लोकांकडे जाऊ नका. ही रक्कम थेट खात्यावर जमा होते, मध्ये कोणी नसतं. बँकेत जाऊन मिनी स्टेटमेंट काढा आणि मोबाईलवर तपासा. जर पैसे जमा झाले नाहीत तर जवळच्या ग्रामपंचायत, बँकेत माहिती घ्या. बहिणींनो, हा आनंदाचा क्षण आहे. ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये आपल्या सर्व पात्र महिलांच्या खात्यावर लवकरच येणार आहेत. सरकारकडून अधिकृत घोषणा झाल्यावरच लगेच सर्वांना माहिती मिळेल. ही योजना खरंच महिलांच्या आयुष्यात छोटा पण मोठा फरक घडवून आणते आहे. म्हणूनच मला वाटतं की ही योजना म्हणजे खरी राखीची भेट आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणीपर्यंत पोहोचवा. त्यांना देखील ही चांगली बातमी समजेल. मी आहे तुमची बहीण. पुढच्या अपडेटसाठी पुन्हा भेटू. तोपर्यंत जय महाराष्ट्र.